सैनिक बांधवांच्या पोलादी मनगटावर अभिनवच्या विद्यार्थिनींच्या राख्या. गेली 17 वर्षे सातत्याने राबवला जातोय उपक्रम. देशवासियांची डोळ्यात तेल घालून रक्षण करणाऱ्या पोलादी मनगटाच्या जवानांसाठी विद्यार्थिनींनी स्वतः बनवलेल्या राख्या आणि शुभ संदेश पाठवून बंधुभावाचे अतूट नाते जपत देशवासियांसाठी अविरत झटणाऱ्या सैनिक बांधवांच्या मनगटात बळ येऊ दे अशी प्रार्थना आंबेगाव येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील प्राथमिक, माध्यमिक, CBSE school आणि ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थिनींनी केली. सैनिक मित्र परिवाराचे आचार्य हेमंत राजे मावळे यांनी कृतज्ञतेची आणि देशभक्तीची ज्योत अखंड तेवत ठेवण्यासाठी सैन्य दलात भरती होण्याचे, त्याचबरोबर आपली संस्कृती जपण्याचे आवाहन केले. संस्थे संस्थापक राजीव जगताप, सचिव सुनीता जगताप, सहसचिव निर्मोही जगताप, प्राचार्य वर्षा शर्मा आणि कार्यक्रम अधिकारी आणि मार्गदर्शक विनोद कुमार बंगाळे आणि मनोज कुमार भगत यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक आणि NSS विद्यार्थ्यांच्या सहकार्याने उपक्रम राबवला.
वंदे मातरम. मी आचार्य शाहीर हेमंतराजे मावळे, सैनिक मित्र परिवार या संस्थेच्या वतीनं आज मी अभिनव या संस्थेमध्ये आलेलो आहे. गेली 17 वर्ष अभिनव या संस्थेच्या वतीनं आम्हाला राख्या दिल्या जातात. गेली 25 वर्षाहून अधिक काळ बॉर्डरवर संरक्षणासाठी असलेल्या सैनिकांसाठी सैनिक मित्र परिवार राख्या पाठवत असतो. या निमित्तानं 17 वर्ष ही शाळा आमच्या सैनिक मित्र परिवाराशी जोडलेली आहे. शाळेच्या वतीनं मुलं राख्यांचं पूजन करून त्या राख्या आमच्याकडे देतात. त्याच्यामध्ये काही संवाद करणारी पत्र मुलांची छान असतात आणि महत्त्वाचं म्हणजे या पत्रांना उत्तरं देखील बॉर्डरवरून येतात आणि ते त्या मुलांना खूप आनंददायी असं सगळं असतं. आपण आपलं रोजचं जीवन जगत असताना आपल्याला आपलं संरक्षण करण्यासाठी कोणीतरी आहे ही भावना सातत्यानं प्रत्येक देशाच्या भावी नागरिकाच्या देखील लक्षात असलं पाहिजे, याच्यासाठीचा हा उपक्रम आहे.
सालाबादप्रमाणे रक्षाबंधनाला राख्यांची पाठवणी सीमेवरच्या जवानांना आमच्या विद्यार्थिनी दरवर्षी करत असतात. याही वर्षी त्यांनी शाहीर हेमंत मावळेजी यांच्या उपस्थितीमध्ये ह्या राख्या सरहदीवरती पाठवण्यात आलेल्या आहेत. याच्यात मागचा दृष्टिकोन असा आहे की आपण आपल्या सैनिक बांधवांना कधीच विसरता कामा नये. त्यांनी केलेला त्याग, घरापासून ते जे दूर राहत आहेत, आणि आपलं संरक्षण करतायत, त्याच्यामध्ये त्यांचा भाग अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एकटं पडतो आहे असं त्यांना वाटून देऊ नये, वाटू नये म्हणून आपण ह्या राख्या दरवर्षी आपल्या मुली विद्यार्थिनी पाठवत असतात. ह्या राख्या ज्यावेळेला आपण त्यांना पाठवतो त्यावेळेला त्यांच्या अनेक प्रतिक्रिया त्या माध्यमातून येत असतात. त्यावेळी ते म्हणत असतात की अशा पद्धतीने आम्हाला कोणीही राख्या पाठवत नाही आणि अशा पद्धतीने आम्हाला जे काही हे मिळतं आहे, समाधान मिळतं, आनंद मिळतो, तो आम्हाला दुसऱ्या कशातूनही मिळत नाही. त्यामुळे दरवर्षी आम्ही ह्या राख्या ज्या पाठवत असतो त्या राख्यांचा आज हेमंत मावळेजींच्या हस्ते त्या पाठवण्यात आल्या. त्यांचं मी आभार मानतो आणि विद्यार्थिनींना देखील सांगू इच्छितो की हा जो उपक्रम आहे तो आपण असाच चालू ठेवा, जेणेकरून आपल्या जवानांना, आपल्या जवान बांधवांना आपला आधार राहील, त्यांचं मनोबल आणि मनोधैर्य वाढवण्याकरता त्याचा उपयोग होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अदिती महादेव गरुड, अभिनव एज्युकेशन सोसायटी 12वीमध्ये शिकते. आमच्या कॉलेजमध्ये रक्षाबंधन सैनिकांसाठी राख्या पाठवण्यात आलेल्या आहेत. जे सैनिक आपल्यासाठी तिथे सीमेवर राहून लढतात, आपल्यासाठी झगडतात, स्वतःचे आयुष्य वेचतात, घरच्यांची पर्वा न करता आपल्यासाठी तिथे उभे असतात, अशा सर्व सैनिकांना माझ्याकडून रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही जसं कॉलेजमध्ये रक्षाबंधन साजरी करतो तसं तुम्हीही तुमच्या घरातल्या आपल्या भावांसाठी असल्यासारखेच आपण सीमेवरच्या भावांसाठीही हे रक्षाबंधन साजरी करावी, हीच माझी मनोकामना. धन्यवाद.
माझं नाव मयुरी विनोद गोंजारे. मी अभिनव स्कूलमध्ये शिकत आहे, 10th CBSEमध्ये. आज मला खूप आनंद झाला हा कार्यक्रम बघून, की कारण की पहिल्यांदाच मी माझ्या करिअरमध्ये हे सगळं बघितलं आहे की ह्या स्कूलमध्ये 17 वर्षापासून राखी पाठवली जाते सैनिकांना आणि असं खूप आनंद होतो त्यांना आपण राखी पाठवून, त्यांनाही आनंद होतो आमच्याकडून राखी मिळून वगैरे.
I am Achal Upadhyay from Abhinav English School and English School from Ambegaon, and today's event was about Rakhi and our soldiers dying for us in our border. So it was an honor to participate in this event, which had been held by Abhinav School for consecutive 17 years. And in this event, we are motivated to join NDA and serve our Mother India. So I will definitely join NDA and serve our Mother India too. And it will be very honorable to my parents also and for me also that I will serve my Mother India and gain honor in the borders of our country. Thank you.
माझं नाव समीक्षा प्रसाद आहे. मी स्टँडर्ड 10पासून आहे.
माझं नाव गायत्री पाटणकर, मी स्टँडर्ड 10th D.
आणि ते जे सरांनी स्पीच दिलं, खूप आम्हाला इन्स्पायर झालं.
आता थोड्याच दिवसात रक्षाबंधन येणार आहे, त्या बाबतीत आम्ही त्यांना पत्र लिहून पाठवले, ज्यात आम्ही खूप प्रेम भावना, त्यात आम्ही लिहिलेली छोटीशी राखी होती. आज ते सर येऊन आम्हाला खूप उत्साह करून गेले की रक्षाबंधन किती महत्त्वाचं आहे. त्यांनी सांगितलेले चार शब्दात आम्ही खूप इन्स्पायर झालो.
आणि ते राखी पाठवण्यात त्यांच्यात आपली भावना, सगळी जी प्रेम, ते सगळं जुडलं आहे.
आता पुढच्या वेळेससुद्धा पाठवताना आम्ही हे सगळं लक्षात ठेवून पुन्हा त्याच जोमात आम्ही हे उत्साह साजरा करू.
माझं नाव साक्षी जामगे.
माझं नाव सानिका सिद्धाराम कुंभार. मी अभिनव ज्युनियर कॉलेजची 12th स्टँडर्डची स्टुडंट आहे. तर आम्ही आज सैनिकांना राखी पाठवली आहे. तर प्रत्येक देशामधलं प्रत्येक बहिणीचं कर्तव्य आहे की आपण आपल्या सैनिक भावांसाठी राखी पाठवली पाहिजे. आम्हीही पाठवली आहे, तुम्ही पाठवा. Thank you.
Chhatrapati शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा.